नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
मुंबईमधील आझाद मैदानामध्ये संपूर्ण मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन करत आहे. त्यांची प्रमुख मागणी आहे की गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ह्या मागणीला भीम आर्मीचा जाहीर पाठिंबा आहे. आमचे भीम आर्मीचे संस्थापक ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांनीही महाराष्ट्राच्या सभेमधून अनेक वेळा पाठिंबा दिलेला आहे आणि भीम आर्मीचे कार्यकर्ते मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी मराठा आंदोलनकारी आहेत त्या त्या ठिकाणी त्यांच्यासोबत आता उभा आहे, त्यांना सहकार्याच्या भूमिकेमध्ये काम करत आहेत. आम्ही सर्व भीम आर्मीची टीम लवकरच आझाद मैदानामध्ये जाऊन मनोज दादा जरांगे पाटील यांना लेखी पत्र देऊन परत एकदा समर्थन देण्याचं काम करणार आहोत. परंतु मी मुंबईकरांना आवाहन करेल की हा मराठा समाज आपला आहे, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आपल्या आहेत आणि आपलं मुंबईकरांचं नेहमीच सहकार्य प्रत्येकाला राहिलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या आपल्या मराठी भावांना किंवा जे आंदोलन करते या मुंबईमध्ये आहेत त्यांना जेवणाची सोय, पाण्याची सोय, मेडिकलची सोय, सर्व आरोग्याची सोय आपण केली पाहिजे. हे आपलं कर्तव्य आहे, आपल्या घरामध्ये ते आहेत आणि सरकार हे आंदोलन हाणून पाडण्यासाठी काम करत आहे. ह्या आंदोलनामध्ये दगाफटका होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्याच्यामुळे सगळ्याच मुंबईकरांनी आपल्या आंदोलनकर्त्यांनी ह्या आंदोलनाकडे व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही दगाफटका करणार नाही ना याची खात्रीही आपण केली पाहिजे आणि ज्यांनाही शंका येईल त्यांनी पोलिसांना तात्काळ कळवलंही पाहिजे. आणि हे आंदोलन आपलं आहे आणि हे आंदोलन यशस्वी झालं पाहिजे. यासाठी आपण संपूर्ण मुंबईकरांनी सज्ज झालं पाहिजे आणि आंदोलनकर्त्याला सहकार्य केलं पाहिजे. जय भीम, जय भारत.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.